श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देवपूजेतील कोणत्या चुकांमुळे आपल्या घरात बरकत राहत नाही आणि देवही आपल्या घरात वास करत नाही. तर चला मग आपण बघूयात की कोणत्या चुका आहेत की त्या आपल्याला करायच्या नाही. आपण कितीही देवदेव केले, पूजेतील या चुका जर आपण करत असू तर आपल्या घरात कधीही बरकत येणार नाही, आपल्या घरात देव कधीही वास करत नाही. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण जे काही देवाचे वाचन करतो, पूजा पाठ करतो, तर आपण जे पारायण करत असतो तर ते इतरांना सांगणे. ज्यावेळी आपण काहीही देवाबद्दल वाचन करत असू तर आपण ते इतरांना सांगितले की समजा मी हे पारायण करतोय, तर अशा वेळी ते आपले पारायण हे सफल होत नाही. तर त्यामुळे आपण जे काही करत आहोत देवाचे वाचन, तर ते इतरांना सांगणे खूप चुकीचे आहे. तर ते आपण इतरांना कधीही सांगू नये. तर असे म्हणतात की त्यामुळे आपण केलेले वाचन हे यशस्वी होत नाही, म्हणजे सफल होत नाही, तर त्याचे पुण्य हे आपल्याला भेटत नाही. काही लोक पूजा दरम्यान अनेक चुका करतात, त्यामुळे त्यांना पूजेचे फळ मिळत नाही आणि त्यांची पूजा सफलही होत नाही आणि त्यांची पूजा ही अपूर्ण राहते. अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धतीने आणि नियमाने पूजा केल्यास त्याची विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती, तर ते आता आपण बघूयात. कोणत्याही देवी किंवा देवतांची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. अंघोळ झाल्यानंतर शांत मनाने देवासमोरच्या आसनावर बसावे. उभे राहून कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर देखील आपण पूजा करणे टाळावे. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, हे पूर्णपणे चुकीचे आहे. ज्या प्रकारे आपण देवाला बसायला जागा दिली आहे तसेच आपण स्वतः देखील आसनावर बसावे. पूजास्थान हे घराच्या मजल्यापासून थोडे वरती असावे, कारण देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा सर्वश्रेष्ठ आहेत. त्यामुळे आपण देवाची प्रतिष्ठापना फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देव पूजा घरात देवतांचे फोटो, देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नयेत. भिंत आणि देवघर यामध्ये थोडासा अंतर असावा, थोडीशी जागा असावी.
पूजा करतेवेळी आपले तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करावी. आपल्या चुकीबद्दल, आपल्याकडनं झालेल्या चुकांबद्दल देवाकडे माफी मागावी. कळत न कळत आपल्याकडनं जाणून बुजून झालेल्या चुकांची माफी आपण देवाकडे मागितली पाहिजे आणि आपल्या चुकांना माफ करून देव आशीर्वादही आपल्याला देतात. देवघर नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात म्हणजेच ईशान्य दिशेला असावे. घरात कोणत्याही देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत. घरातील कोणत्याही देवांची मूर्ती 9 इंच किंवा 22 सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे. यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. मंदिरात मोठी मोठी मूर्ती ठेवू नये. आपण बेडरूममध्ये कधीही देवघर ठेवू नये आणि जर जागा कमी असेल तर अशा वेळी आपण आपले देवघर हे रात्रीच्या वेळी झाकून ठेवावे. देवघरावरती पडदा टाकावा. त्यानंतर सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात गेल्यानंतर आपण घंटा वाजू नये, शंख देखील वाजू नये. शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी आपण शंख आणि घंटा वाजू नये. त्या सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात असे म्हटले जाते आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी आपण सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख वाजवू नये. त्यानंतर पूजा करताना आपण काही ठिकाणी फक्त धूप जाळतात, हे पण चुकीचे आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे हे अनिवार्य आहे. आपण पूजेची सुरुवात दिवा लावूनच करावी. दिवा लावल्यानंतरच आपण पूजेला सुरुवात करावी. दिवा हे परमेश्वराचे प्रतिनिधित्व करत असतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो दिवा. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचत नाही असे म्हटले जाते. तर बहुतेक घरांमध्ये अगरबत्ती लावली जाते, परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नये असेही सांगितले जाते. त्याचे कारण म्हणजे अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात, परंतु हिंदू धर्मग्रंथामध्ये पूजेत बांबूचा वापर निषिद्ध मानला गेला आहे.
त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. त्यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते. रोज पूजा करताना या पाच देवांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद राहतो आणि आपल्याला समृद्धी प्राप्त होते. आपण कोणत्याही देवतेची पूजा करत आहोत हे महत्त्वाचे नाही, पण सर्वप्रथम आपण श्री गणेशाची पूजा कोणत्याही हवनात किंवा कोणत्याही वेळी केली जाते. कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा. असे म्हटले जाते की गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फळ आपल्याला प्राप्त होत नाही. त्यानंतर आपण पूजा करताना आपले डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये असे मानले जाते. तर डोके न झाकता पूजा केल्याने त्याचेही पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. पूजेदरम्यान डोके झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शवते. उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे. पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळते. असे केल्याने देवाबद्दलची श्रद्धा दिसून येते. पूजेच्या वेळी डोके झाकण्यामागे धार्मिक कारणांबरोबरच शास्त्रीय कारणही देण्यात आली आहेत. म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे. एका हाताने कधीही नमस्कार करू नये. पूर्णपणे झुकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार करावा. जेव्हा आपण मंदिरात जातो तर त्यावेळी तिथे दिलेला प्रसाद तर तो आपण मंदिरातच खावा. त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला असेल तर घरी नेण्यासाठी ठेवला तरी चालतो. ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे. मंदिरात गेल्यावर एकदा घंटा वाजवलीच पाहिजे. असे म्हटले जाते की आपण ज्यावेळी घंटा वाजवतो तर आपला संदेश, आपली जी इच्छा आहे तर ती थेट देवापर्यंत पोहोचते. घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी. शंख फुकून घरी पूजा केल्यावर ती थेट देवापर्यंत पोहोचते असेही म्हटले जाते आणि यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते. देवपूजा करताना आपण आपल्या इष्टदेवतेची आराधना केली पाहिजे. इष्टदेव हे आपले प्रथम देव असतात. ते आपल्या कुटुंबाचे, आपल्या वंशाची ती देवता आहे. म्हणून या इष्टदेवतेची पूजा आपल्याला दररोजच्या देवपूजेबरोबर होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर आपण आपले इष्टदेव त्यांची पूजा केली नाही तर घरामध्ये कितीही पैसा आला तरीही तो टिकणार नाही. त्यामुळे आपल्याला इष्टदेवतेचे ध्यान करणे खूप महत्त्वाचे आहे, खूप गरजेचे आहे. आता आपण जाणून घेऊया की कोणत्या त्या 9 चुका आहेत ज्या आपण जीवनात करू नये. तर असे केल्याने आपण नेहमीच गरीब राहतो. तर काही लोक असे म्हणतात की आम्ही दररोज देवपूजा करतो, अमावस्येला, पौर्णिमेला धनप्राप्तीचे अनेक उपायही करतो, परंतु हे कुठलेही उपाय आम्हाला कोणतेही उपाय आमचे काम करत नाही. कितीही देवपूजा करतो, देव प्रसन्न होत नाही, जीवनातील गरिबी हटत नाही. तर त्यावेळी ते लोक हे या 9 पैकी कोणतीही एक चूक करत असेल, त्यामुळे त्यांच्या घरात माता लक्ष्मी टिकत नाही. जर तुमच्या घरात तुमच्या हातून या 9 चुका होत असतील तर मात्र कोणतेही उपाय टोटके करून कुठलेही फळ तुम्हाला भेटणार नाही, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. या उलट अनेक जणांच्या जीवनामध्ये भरपूर पैसा आहे, मात्र जर या 9 चुका किंवा यातील कोणत्याही 2-3 चुका जरी आपल्याकडनं होत असेल तर याचे परिणाम आपल्याला नक्कीच दिसून येतात. घरात गरिबी, हळूहळू गरिबी आणि दारिद्र्य येऊ लागतं. तर प्रत्येकाने या 9 चुका टाळण्याचा अवश्य प्रयत्न करावा. घरामध्ये गरिबी आणणाऱ्या, घरातून माता लक्ष्मीला बाहेर घालवणाऱ्या या त्या 9 चुका आहेत. तर त्या चुका आपल्याला करायच्या नाही. सर्वात पहिली चूक म्हणजे आपण आपल्या घराच्या समोर म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर चप्पल किंवा शूज ठेवणे. तर चप्पल किंवा शूज हे पालथे कधीही चुकूनही पडू देऊ नये. तर जर आपण घरात प्रवेश करत असताना पालथी शूज किंवा चप्पल असेल, आपण त्याकडे दुर्लक्ष करून घरात जात असाल तर ही एक मोठी चूक आहे. ज्या ज्यावेळी आपल्याला घरासमोर अशा प्रकारच्या पालथी चप्पल किंवा शूज दिसतील त्यावेळी आपण ते सरळ करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर ही चूक नकळत होणारी असेल, नकळत होणारी चूक आहे, पण ही सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला वास्तव्य करू देत नाही. विश्वास ठेवणं कठीण आहे, मात्र आपल्या शास्त्रामध्येच या गोष्टीचे उल्लेख आढळतात. भारतीय संस्कृतीमध्ये अतिथी देवो भव असं म्हटलेलं आहे. अतिथी म्हणजे पाहुणे, पाहुणे हे देवासमान असतात. अतिथी या शब्दातच आहे की कोणत्याही तिथीला येणारे किंवा तिथी सांगून न येणारे म्हणजेच अतिथी. तर अतिथींचा आपण अपमान करू नये.
तर अतिथींचा अपमान करणे हे याने देखील माता लक्ष्मी आपल्या घरात येत नाही, आपल्यावरती माता लक्ष्मी नाराज होते. त्यानंतरची तिसरी चूक म्हणजे जेवण करताना भाकरी किंवा चपाती कुरतडून खाणे. ही सुद्धा एक अत्यंत घातक सवय अनेक लोकांना असते. भाकरी किंवा चपाती दाताने कुरतडून खातात, त्यामुळे अन्नपूर्णा देवी आपल्यावर नाराज होऊ लागते. अन्नपूर्णा देवी आणि माता लक्ष्मी यांचे वास्तव्य एक साथ असतं असं म्हटलं जातं. ज्या घरामध्ये माता अन्नपूर्णा पूर्ण देवीचा अपमान केला जातो तर त्या अन्नाचा अपमान केला जातो, तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. त्यामुळे भाकरी चपाती कुरतडून खाऊ नये. त्यानंतरची चूक म्हणजे नखे दातांनी कुरतडणे. अनेक लोकांना ही सवय दिसून येते. हिंदू धर्मशास्त्र असे मानते की जे लोक आपल्या दातांनी आपली नखे कुरतडतात ते लोक वारंवार आजारी पडतात आणि अशा लोकांच्या खिशात पैसाही टिकत नाही. अशा लोकांच्या जीवनामध्ये कायम पैशाची तंगी दिसून येते आणि म्हणून ही चूकसुद्धा करू नये. त्यानंतरची पाचवी चूक, आपण वस्त्र परिधान करताना सुरुवातीला कोणता पाय किंवा कोणता हात त्यामध्ये घातला पाहिजे. तर जे लोक कपडे परिधान करताना सर्वात आधी डावा पाय किंवा डावा हात आपल्या कपड्यांमध्ये टाकतात त्या लोकांच्या जवळसुद्धा पैसा हा टिकत नाही. आणि म्हणून नेहमी कपडे परिधान करताना सर्वात प्रथम आपण उजवा हात किंवा उजवा हात शर्टमध्ये टाकावा. आपल्या घरामध्ये कधीही कचरा किंवा भंगार साठवून ठेवू नये. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ डस्टबिन चुकूनही ठेवू नये. तसेच ज्या घरामध्ये कचरा साठवला जातो त्या घरामध्ये अलक्ष्मीचे आगमन होत असते. अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्य, अलक्ष्मी म्हणजे गरिबी, अलक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीचीच बहीण. तर आपल्या घरामध्ये कोणत्याही परिस्थितीत कचरा असेल तर भंगार सामान असेल तर ते आपण साठवून ठेवू नये. त्यानंतरची चूक, आपण सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्तावेळी या दोन वेळा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर या दोन्ही वेळेला माता लक्ष्मी संपूर्ण पृथ्वी तलावर भ्रमण करत असते असे म्हणतात. तर माता लक्ष्मी या घरांमध्ये प्रवेश करणार असतात. अशा वेळी जर आपण झोपलेलो असेल तर तिथेही माता लक्ष्मीचे आगमन कधीही होत नाही. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत नाही. ज्या घरातील लोक सूर्योदय आणि सूर्यास्ता वेळी झोपलेले असतात त्या घरामध्ये कितीही मेहनत करा, त्या घरामध्ये पैसा कधीही टिकणार नाही.
त्यानंतरची शेवटची चुकी ती म्हणजे अनेक जणांना झोपताना आपल्या उशाशी पाणी ठेवण्याची सवय असते, पण हे पाणी जर उघडं ठेवलेलं असेल म्हणजे त्यावरती प्लेट किंवा झाकण नसेल तर असं उघडं ठेवलेलं पाणी हे आपल्या घरातून बरकत काढून टाकतं असे म्हणतात. तर अशा घरामध्ये कधीच बरकत येत नाही, असलेला पैसासुद्धा पाण्यासारखा वाहून जाऊ लागतो. म्हणून उघड्यावरती चुकूनही पिण्याचे पाणी ठेवू नका. तर या होत्या त्या आपल्या 9 चुका ज्या आपल्या हातून नकळत कळत नकळत होत असतात. तर यापूर्वी या चुका झाल्या असतील किंवा होत असतील तर नक्कीच यापुढे या चुका आपल्याला करायच्या नाही. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.